shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 27 एप्रिल, वार शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते, परंतु प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील या संकष्ट चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपतीचे व्रत पाळले जाते. हे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी या दूर होतात आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. यासाठी हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. खास करून हे व्रत स्त्रिया जास्त करतात. जर स्त्रियांनी हे व्रत केलं तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. त्याचबरोबर त्यांच्या मुलांच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणून हे व्रत स्त्रियाही करतात आणि पुरुष देखील करत असतात. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सुंदर असा प्रभावी उपाय सांगणार आहे. गणपतीच्या कपाळावरती आपल्याला ही एक वस्तू लावायची आहे. ही वस्तू लावल्याने आपल्या आयुष्यात संकट, अडचणी, गरिबी ही नावालाही उरणार नाही आणि कितीही जुनी कठीणातील कठीण इच्छा ही 100% तुमची पूर्ण होईल असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. तीनही उपाय खूप प्रभावी आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार हे तीनही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्याचबरोबर जीवनामध्ये सुख घेऊन येतात आणि दुःखाचं हरण करतात असे हे गणपती बाप्पा सर्वप्रथम पूजनीय मानले जातात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांना सर्वप्रथम पूजनीय मानले जाते. बाप्पांची पूजा केली जाते आणि यानंतरच त्या शुभ कार्याला सुरुवात केली जाते. म्हणून उद्या सकाळी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. कोणतीही पूजा किंवा उपाय हे तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती केले तर ते खूप चांगले असतात आणि ते खूप फलदायी देखील ठरत असतात. म्हणून सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतरनं तुम्हाला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हे अभिषेक केलेलं पाणी हे तीर्थ जे आहे तर हे आपल्या घरातील मुलांना पाजायचं आहे. घरात तुमच्या एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला पाजायचं आहे. त्याचबरोबर उरलेलं तीर्थ हे तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे.
यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि यानंतर ही मूर्ती तुम्हाला बाप्पांच्या जागेवरती ठेवून द्यायची आहे किंवा तुम्ही एका पाटावरती देखील ठेवू शकतात. जेव्हा ही मूर्ती तुम्ही आसनावरती किंवा पाटावरती ठेवणार आहे त्यावेळी थोडेसे अक्षदा म्हणजे आपण त्याला तांदूळ म्हणतो तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला उद्याच्या दिवशी बाप्पांची मूर्ती ही ठेवायची आहे. यानंतर ना बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत. 21 दुर्वा तुम्ही अर्पण करू शकतात. ज्या दुर्वाला 3 दल असतात किंवा 5 दल असतात अशा तुम्हाला 21 दुर्वा बाप्पांना अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर बाप्पांना जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्ही लाल जास्वंदाचं फूल देखील अर्पण करू शकता किंवा लाल झेंडूची फुलं तुम्ही अर्पण केली तरीही चालेल. यानंतर ना बाप्पांना तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील ठेवायचा आहे. बाप्पांना ज्या प्रकारे मोदक प्रिय आहेत, लाडू प्रिय आहेत, अगदी त्याच प्रकारे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हा देखील आपल्याला बाप्पांना ठेवायचा आहे आणि यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बाप्पांना अभिषेक घालण्यापूर्वीच तुम्हाला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतरच या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी आपण नेहमी आपल्या देवघरातील देवांना स्नान घालतो त्यावेळी सुद्धा सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा असतो आणि यानंतरच पूजाही करायची असते, कारण कोणतीही पूजा ही अग्नीच्या साहाय्याने केली जाते आणि म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि यानंतर ही संपूर्ण सेवा करून घ्यायची. आता उपाय तुम्हाला कसा करायचा आहे ते पहा. थोडंसं हळदी आणि कुंकू हे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर हे हळदी कुंकू तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या करंगळीजवळचं बोट, त्याला आपण अनामिका म्हणतो, या बोटावरती तुम्हाला ती पेस्ट जी आहे तर ती घ्यायची आहे. यानंतर ना या बोटावर तुम्हाला 5 अखंड अक्षदा म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले नसणारे असे तांदूळ जे असतात तर ते तुम्हाला त्यावरती घ्यायचे आहेत त्या गंधावरती आणि हा टिळक आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, गणपतीच्या मागची साईड जी असते मूर्ती, तर त्या मूर्तीच्या मागच्या साईडला सुद्धा तुम्हाला डाव्या आणि उजव्या बाजूला एक एक बिंदी आपण त्याला म्हणतो किंवा टिळक आपण त्याला म्हणतो तर तो लावायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर बसूनच 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप देखील करू शकता किंवा तुम्हाला इतर कुठला मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. ही अतिशय उच्च कोटीची सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. यानंतर मनोभावेने तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमची इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत, बाप्पांना साकडं घालायचं आहे की बाप्पा माझी ही इच्छा आहे, तुमच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण व्हावी. ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, परंतु या प्रयत्नांना यश मिळू द्या आणि माझ्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ मला प्राप्त होऊ द्या. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्यावरती असू द्या. जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होऊ द्या, अशी तुम्हाला मनोभावेने प्रार्थना करायची आहे. आणि हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च करायची गरज नाही, फक्त 5 मिनिटं तुम्हाला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. जरी तुम्ही सकाळी पूजा करून घेतली आणि हा उपाय करायला तुम्हाला वेळ नसेल तर संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. सकाळीच केला पाहिजे असं नाही, तुम्ही दुपारी संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा उपाय जो आहे तर तो कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी करायचा आहे. आता तुमच्या घरात मुलं असेल, मुलांना शिक्षणात यश मिळत नसेल, घरातला कर्ता पुरुष असेल, एखादा व्यवसाय असेल, व्यवसायामध्ये प्रगती व्हावी किंवा बघा नोकरी प्राप्ती व्हावी, इच्छित मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला एक उपाय सांगत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहेत. हे हिरवे मूग तुम्हाला एका कागदामध्ये बांधून त्याची पुडी तयार करायची आहेत. यासोबतच 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि एक जास्वंदाचं फूल किंवा लाल झेंडूचं फूल घ्यायचं आहे. आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला या वस्तू बाप्पांच्या चरणी अर्पण करून यायच्या आहेत. ही हिरव्या जे मूग आहे तर त्याची पुडी जी आहे तर ती तुम्हाला उघडी करून ठेवायची आहेत, तसेच बंद करून बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे नाहीत. दोन्ही हात जोडून बाप्पांना तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि 108 वेळा तुम्हाला बाप्पांचा जो मंत्र येतो त्या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. असा हा एक उपाय तुम्ही इच्छित मनोकामना पूर्तीसाठी नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आयुष्यामध्ये सतत संकट येत असेल, अडचणी येत असेल, कोणतीही महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होत नसेल, सतत दुःख असेल, पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरात स्थिर राहत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक हळकुंड घ्यायचं आहे. हे हळकुंड तुम्हाला पिवळ्या कापडामध्ये बांधायचं आहे आणि यानंतर हे हळकुंडाची पोटली तुम्हाला उजव्या हातात घेऊन बाप्पांचा जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. एक वेळा गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षमचं पठण करायचं, एक वेळा फलश्रुतीसहित तुम्हाला हे पठण करायचं आहे. यानंतर अभिमंत्रित केलेली ही पोटली बाप्पांच्या चरणी अर्पण करायची. यानंतर न बघा दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती पोटली उचलायची आहेत आणि एखाद्या वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहेत. याने सुद्धा आयुष्यातील सगळी संकटं ही दूर होतात किंवा ती पोटली तुम्ही बाप्पांच्या मंदिरामध्ये देखील ठेवून येऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे 3 उपाय जे आहेत तर ते संकष्टी चतुर्थी दिवशी आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.